Twenty birds name in English and Marathi. वीस पक्ष्यांची नावे इंग्रजी व मराठीमध्ये.
कॉक म्हणजेच कोंबडा. हेन म्हणजेच कोंबडी. पीकॉक म्हणजेच मोर. पीहेन म्हणजेच लांडोर. स्वान म्हणजेच हंस. क्वेल म्हणजेच लावा पक्षी. वुडपेकर म्हणजेच सुतार पक्षी. पिजन म्हणजेच पारवा. आऊल म्हणजेच घुबड. ईगल म्हणजेच गरुड. ऑस्ट्रिच म्हणजेच शहामृग. डक म्हणजेच बदक. डकलिंग म्हणजेच बदकाचे पिल्लू. फ्लेमिंगो म्हणजेच रोहित पक्षी. पॅरट म्हणजेच पोपट. क्रेन म्हणजेच बगळा. हॉक ऑर फॉल्कन म्हणजेच बहिरी ससाना. पेंग्विन म्हणजेच पेंग्विन. वीवर बर्ड म्हणजेच सुगरण किंवा विणकर पक्षी. रेवन म्हणजेच डोंबकावळा.